Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
दत्तभक्तांचे जागृत देवस्थान म्हणून भाविकांची ओळख असलेल्या बार्शी तालुक्यातील बार्शी तुळजापूर रोडवरील झरेगाव येथे एकमुखी श्री सद्गुरू दत्त मठावर श्री दत्त जन्मोत्सव मोठ्या उत्साहात आणि अतिशय भक्तिमय वातावरणात दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबराच्या जयघोषात उत्साहात साजरा करण्यात आला. या महोत्सवात दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबराच्या जयघोषात श्री दत्त महाराजांची पूजा, आरती, गुरुचरित्र पारायण, पाळणा गायन यांसारखे धार्मिक कार्यक्रम मोठ्या भक्तिभावाने घेण्यात आले. गुरुवर्य विष्णूबाबा कबीर महाराज पंढरपूरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत झरेगाव येथे श्री सद्गुरू मठ दत्त मंदिर येथे दत्त जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी विष्णू महाराजांचे प्रवचन झाले. तसेच गुरुवर्य काका महाराज झरेगावकर यांचेही प्रवचन झाले. गुरुवर्य काका महाराजांनी आपल्या प्रवचनातून पतिव्रता अनुसया यांचे पावित्र्य याची परीक्षा घेताना त्रिदेवांनी केलेली मागणी, त्यावर अनुसयाने आपल्या पावित्र्य आणि आदित्यचा धर्म पाळून देवतांनाच बालक बनवले. ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवांना अंश म्हणून अनुसयापोटी श्री दत्त जन्मले. या कथेचे विवरण करून दत्तजन्माची महती उपस्थित भक्तजनांना आपल्या प्रवचनातून करून दिली. पहाटे काकड आरती, दासबोध भजन, दुपारी बारानंतर महाप्रसादाचे आयोजन केले होते. दत्त जन्मोत्सवावेळी महिलांसह दत्तभक्तांनी मंदिरात अलोट गर्दी केली होती. मंदिरात फुलांची आरास करत फुलांचा पाळणा बनवून दत्तजन्माचे प्रवचन आणि पाळणे गाऊन जन्मोत्सव साजरा केला. बाळशी.